साहेब बळीराम पाटील कोटकर साहेब यांच्या काळापासून आमच्या हिंगोली जिल्ह्यात येतात आणि आम्हा सगळ्यांना शक्ती देण्याचं काम ते करतात. आताच आपल्या जिल्हाध्यक्षांना सदस्य नोंदणीच्या संदर्भात, सक्रियच्या संदर्भात सुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. मला एक गोष्ट आपल्या सगळ्यांना विचारायची आहे, अशी राजकीय स्थिती पुन्हा कधी येईल का? आज जी स्थिती देशात आपलं सरकार आहे, महाराष्ट्रात आपलं सरकार आहे, एवढी स्थिती पुन्हा मला वाटत नाही येईल. म्हणून मुख्यमंत्री एक शक्तिशाली नेता म्हणून आज महाराष्ट्रात आहे. सगळ्या देशानं आश्चर्याने तोंडात बोट घालावं असं काम आदरणीय फडणवीस साहेब करतात. मग या परिस्थितीत जर आपण भारतीय जनता पार्टी वाढवत नाही तर मग आपल्या इथे कपाळ करंटे आपणच. आता राजकीय कशी स्थिती आज निर्माण होऊ लागली, रोजच्या रोज लोक या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात जाऊ लागले. म्हणून आपल्याला विनंती आहे की आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणात सर आमच्याकडे बी या महिन्यात लोक आले, सरपंच असो, माजी जिल्हा परिषद सदस्य असो, मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीमध्ये आलेली आहेत. आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, गावातला बूथ अध्यक्षापासून आता कालच्या निवडणुकीत ज्यांनी काम नाही केलं त्याच्यावर रागवू नका. नाही.
सूर्यभानजी वाढणे ज्या काळामध्ये आमचे संघटन मंत्री होते, त्यांनी मला 10 पुस्तकं दिली तालुक्यासाठी. मी 10 पुस्तकं कार्यकर्त्याला वाटून दिले. वाटून दिल्याच्या नंतर महिन्याभरानं पत्र आलं, फोन नव्हते की रावसाहेब तुला 10 पुस्तकं दिले, ते गोळा करून ठेव. मी जेव्हा गोळा करायला गेलो, शिरसगाव वाघळ नावाचं गाव आहे, तिथे एक बोकाडे नावाचे कार्यकर्ते, त्याला एक पुस्तक दिलं होतं. मी गेलो, बोकाडे भेटले, तेव्हा कार्यकर्त्याचा फार मान सन्मान असायचा, जसं की आपल्या घरी आपला मामा आला असा सत्कार व्हायचा, कारण सत्ताच नव्हती ना. त्यांनी मला बोलवलं, चहा पिलं आणि 10 रुपयातले 7 रुपये मला दिले. 3 रुपये मी आणून देतो आणि बसा. जे गेला तर 4 वाजे लोक आलाच नाही. मला वाटलं हा काय येत नाही, आणि शेवटी येत नाही गाव माझ्या जवळ, तर मी निघून गेलो, माहीत होतं. आणि नंतर 8 दिवसांना भेटला, म्हणजे खरे बोकाडे, मी तुझ्या गावात आलो, तू कुशल 7 दिले, 3 दिले, तसंच गेला निघून. अरे रावसाहेब, हे बी 7 खिशातले दिले म्हणे, मी 3 शोधतोय गावात, ऊस नेते 3 रुपये बी देईना मला कोणी, काय तोंड दाखवू म्हणे तुला.